बघितलेलं आहे बघा. एक इन्कम कशाला म्हटलं जातं हे आपण पाठीमागे बघितले. इन्कमचे दोन प्रकार आपण बघितलेले आहेत. एक म्हणजे घटक आधारित उत्पन्न असेल, गैरघटक आधारित उत्पन्न असेल. आता घटक आधारित उत्पन्न म्हणजे काय, एखादा घटक गुंतला असेल तर त्याला घटक आधारित उत्पन्न म्हणण्यात आले. गैरघटक म्हणजे कोणताही घटक न गुंतता उत्पन्न भेटत असेल त्याला गैरघटक आधारित उत्पन्न म्हणतात. उदाहरणार्थ देणगी आपण म्हणतो याला. आता भारताचे जे राष्ट्रीय उत्पन्न जे आहे, नॅशनल इन्कम जे आहे, तो नॅशनल उत इन्कम मोजण्यासाठी कशाचा वापर केला जातो तर घटक उत्पन्नाचा वापर केला जातो किंवा फॅक्टर इन्कम जो आहे या फॅक्टर इन्कमचा घटक उत्पन्नाचा वापर केला जातो. हे लक्षात ठेवा, कारण हे खूप खूप म्हणजे खूप परीक्षांना विचारलेलं आहे. फॅक्टर इन्कम मी म्हणतो इथं, फॅक्टर इन्कम. त्याच्यानंतर आपण काय बघितलं, व्हॅल्यू ॲडिशन बघितलं. व्हॅल्यू ॲडिशन कशाला म्हटलं जातं याचं उदाहरण बी मी दिलेलं आहे बघा, गव्हाच्या पिठापासून ते अप टू the बेकरीच्या प्रोडक्टपर्यंत. मग व्हॅल्यू ॲडिशनची व्याख्या काय आहे आणि व्हॅल्यू ॲडिशनचा फॉर्म्युला काय आहे तो आपण त्यावेळेला बघितला. त्याच्यानंतर आपण बघितलं की ग्रॉस आणि नेटमध्ये फरक काय असतो, स्थूल आणि निव्वळमधला फरक काय आहे तो फरक आपण बघितलेला आहे. आता या फरकामध्ये काय बघितलं, ग्रॉस म्हणजे एखादी नवीन वस्तू आणली असेल तर त्या वस्तूला ग्रॉस म्हणणार आहे आणि तीच जर पाच वर्ष त्या वस्तूनं त्या मशीननं काम केल्यानंतर त्या पाच वर्षाचा घसारा जर वजा केला ग्रॉसमधून घसारा, तर त्याच्यातून आपल्याला काय भेटणार आहे तर नेट भेटणार आहे. हा फॉर्म्युला सिम्पल तयार झाला ग्रॉस आणि नेटच्या रिलेशनच्या बाबतीमध्ये. तेच जर आपल्याला ग्रॉस इथं काढायचं असेल तर कशा पद्धतीने काढलं जाऊ शकतं, तर नेटमध्ये प्लस घसारा केला तर त्याच्यातून आपल्याला ग्रॉस भेटणार आहे. ओके, म्हणजे अशा पद्धतीने ग्रॉस आणि नेटमधला फरक आपण बघितलेला आहे. त्याच्यानंतर आपण बघितलं की मार्केट प्राइस आणि फॅक्टर कॉस्ट काय असते, मार्केट प्राइस आणि फॅक्टर कॉस्ट काय असते ते बघितलं. आता फॅक्टर कॉस्टसाठी मी उदाहरण दिलं की एखाद्या फॅक्टरीच्या बाहेर गाडी तयार करून उभा केलेली असेल, त्याच्यावरती कोणत्याही प्रकारचे टॅक्सेस वगैरे नसतील तर त्या गाडीची जी किंमत असणार आहे ती फॅक्टर कॉस्ट असणार आहे. आणि ज्यावेळेला त्या गाडीची किंमत रोडवरती आल्यानंतर असणार आहे त्याला मार्केट प्राइस म्हटलं जाणार आहे, त्याच्यामध्ये टॅक्सेस वगैरे ॲड केले जाणार आहेत. ओके, म्हणजे फॅक्टर कॉस्टमध्ये काय काय येतं आपण बघितलं. फॅक्टर कॉस्टमध्ये शॉर्ट फॉर्ममध्ये त्याला एफ सी असं म्हटलं जातं. तर याच्यामध्ये बघा प्रत्येक जो काही प्रोडक्ट आहे त्याच्यासाठी वापरलेलं जे रॉ मटेरियल आहे या रॉ मटेरियलची किंमत याच्यामध्ये ॲड होणार आहे. प्लस काही व्हॅल्यू ॲडिशन मटेरियल केलं असेल तर त्या व्हॅल्यू ॲडिशनची पण इथं काय केलं जातं, किंमत काउंट केली जाणार आहे. त्याच्यानंतर लेबर कॉस्ट जे आहे ही लेबर कॉस्ट पण ॲड केली जाणार आहे आणि त्याच्यानंतर जो काही मालक असेल त्याचा प्रॉफिट ॲड केला जाणार आहे. अशानुसार फॅक्टर कॉस्ट असणार आहे. पण मार्केट प्राईसमध्ये काय असणार आहे तर मार्केट प्राईसमध्ये हे सर्व येणारच, थोडक्यात फॅक्टर कॉस्ट येणारच, प्लस याच्यामध्ये काय ॲड होणार आहे तर टॅक्सेस ॲड होणार आहेत. आणि समजा ती एखादी वस्तू तयार करण्यासाठी सरकारच्या मार्फत जर सबसिडी दिली असेल तर याच्यातून सबसिडी वजा केली जाणार आहे. सबसिडी ज्या आहेत त्या वजा केल्या जाणार आहेत. आणि हा फॉर्म्युला जो आहे तो मार्केट प्राइसच्या बाबतीमध्ये आपल्याला भेटलेला आहे. मागच्या लेक्चरला मी डिटेलमध्ये घेतलेला आहे, ज्यांनी बघितले नसेल त्याने पाठीमागे जाऊन पुन्हा बघा. बाकी बाकीच्या विषयांच्या पण लेक्चर सिरीज मी कंप्लीट, जसं पॉलिटीची लेक्चर सिरीज एक्क्याण्णव लेक्चर झालेले आहेत, सर्वच्या सर्व लेक्चरची लिंक खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी देईल, सर्वच्या सर्व लेक्चर्स बघा. आणि सर्वात महत्त्वाचं की एज्युकेट टू इंडिया ग्रुपच्या या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो, कारण हा चॅनल तुमच्यासाठीच काम करत आहे. ठीक आहे, आज आपण बघणार आहोत की डोमेस्टिक प्रोडक्ट, देशांतर्गत उत्पाद जे आहे ते देशांतर्गत उत्पाद किंवा डोमेस्टिक प्रोडक्ट कशाला म्हटलं जातं. इथं लिहितो बघा, कॉन्सेप्ट ऑफ डोमेस्टिक प्रोडक्ट कशाला म्हटलं जातं. साध्या सिंपल भाषेमध्ये आहे की देशांतर्गत उत्पादित होणाऱ्या वस्तू आणि सेवांचे एका वर्षाचं पैशाचं मूल्य काढलं जातं. म्हणजे पैशाचं मूल्य एका वर्षामध्ये काढलं जातं. म्हणजे शेवटची जी वस्तू असेल, शेवटची वस्तू ज्यावेळी मार्केटमध्ये विकली जाते त्याचं पैशाचं मूल्य असेल त्याला काय म्हटलेलं आहे तर डोमेस्टिक प्रोडक्ट असं म्हणण्यात आलेले आहे. देशांतर्गत उत्पाद असं म्हणण्यात आलेलं आहे. लक्षात घ्या, पुन्हा एकदा सांगतो, देशांतर्गत उत्पादित होणाऱ्या वस्तू आणि सेवांचे अंतिम मूल्य की एका वर्षासाठी कॅल्क्युलेट केलं जात असेल, ठराविक कार्यकाळासाठी मी म्हणेल तिथे एका वर्षासाठी कॅल्क्युलेट केलं जात असेल, त्याला डोमेस्टिक प्रोडक्ट असं म्हणण्यात आलेलं आहे. आता याच्यातून एक कॉन्सेप्ट तयार होते की gross domestic product, gross domestic product, आणि याला आपण शॉर्ट शॉर्ट फॉर्ममध्ये म्हणतो GDP, स्थूल देशांतर्गत उत्पाद असं म्हटलं जातं. स्थूल देशांतर्गत उत्पाद, उत्पादन म्हणजे प्रोडक्शन, उत्पाद म्हणजे प्रोडक्ट, लक्षात घ्या. आता स्थूल देशांतर्गत उत्पाद जे आहे ही कॉन्सेप्ट आता याला काय केलेलं आहे, मार्केट प्राइसला धरून दिलेली आहे, त्याचबरोबर फॅक्टर कॉस्टला पण धरून दिलेली आहे. आता आहे तोच फॉर्म्युला बघा, मार्केट प्राइसचा फॉर्म्युला काय आहे, market price is equal to factor cost plus indirect taxes, मी म्हणेल इनडायरेक्ट टॅक्सेस मायनस सबसिडीज. हा झाला मार्केट प्राइसचा फॉर्म्युला. आता याच्या पुढे फक्त GDP लावायचा. G D P at market price is equal to G D P at a factor cost plus taxes, मी म्हणेल इनडायरेक्ट टॅक्सेस किंवा टॅक्सेस म्हणेल, मायनस सबसिडी. हा झाला जी डी पीचा फॉर्म्युला. म्हणजे मार्केट प्राइसच्या अंतर्गत देशांतर्गत उत्पादित होणाऱ्या वस्तू आणि सेवांचं अंतिम मूल्य काढायचं असेल तर या फॉर्म्युलाचा वापर केला जातो साध्या सिंपल भाषेमध्ये. आणि यालाच काय म्हटलेलं आहे तर जी डी आय असं म्हटलेलं आहे, ग्रॉस डोमेस्टिक इन्कम असं म्हणण्यात आलेलं आहे. याच्यामध्ये कोणतंही रॉकेट सायन्स नाही आहे.
का वापरलेलं आहे कोणतं रॉकेट सायन्स नाही आहे. पण हा जी डी आय कशा आधारावरती आहे तर मार्केट प्राईसच्या आधारावरती आहे. आता यालाच तुम्ही फॅक्टर कॉस्टच्या आधारात काढू शकता का? काढू शकता ना. हे फक्त आहे इथंच ठेवायचं आणि ह्या सर्व टर्म जे आहे ते इकडे घ्यायच्या. म्हणजे कसं असणार बघा, इथं खाली लिहितो जी डी पी फॅक्टर कॉस्टला काय असेल तर is equal to G D P market price minus, इथं प्लस आहे ना टॅक्स, इकडे गेल्यानंतर मायनस होणार, मायनस टॅक्स प्लस सबसिडी. झाला फॅक्टर कॉस्टसाठीचा जी डी पी. आणि यालाच आपण जी डी आय म्हणणार. जी डी आय कशा आधारावरती तर फॅक्टर कॉस्टच्या आधारावरती आहे असं म्हटलं जाणार आहे. आता आपल्याला ग्रॉस डोमेस्टिक प्रोडक्ट काय आहे ते कळलं. आता जी डी पी, थोडक्यात जी डी पी काय आहे ते आपल्याला समजलेलं आहे. आता NDP कशाला म्हणतात हे माहीत पाहिजे आपल्याला. आता आपल्याला माहिती आहे की ग्रॉस is equal to कसं ग्रॉस कसं काढलं जातं बघ, gross gross is equal to घसारा प्लस नेट, म्हणजेच थोडक्यात रिअरेंज केलं, नेट आहे असंच ठेवलं, नेट is equal to ग्रॉसमधून घसारा वजा केला. हे आपण मागा याच्या अगोदरच्या लेक्चरला बघितलेले आणि मागाशी पण थोडं मी लेक्चरच्या सुरुवातीला हे मी एक्सप्लेन केलेलं आहे की निव्वळ आणि स्थूल याच्यामधला फरक कसा काढला जातो. आता याच्या पुढे फक्त काय करायचं की ग्रॉस, आता इथं तर ग्रॉसला दिलेलंच आहे, इथं जी म्हणजे ग्रॉस आहे. आता NDP म्हणजेच नेट डोमेस्टिक प्रोडक्ट, इथं लिहितो बघ वाटल्यास, net domestic product is equal to G D P minus घसारा. कोणतं रॉकेट सायन्स नाही आहे. जी डी पी म्हणजे इथला जी आहे, फक्त डोमेस्टिक प्रोडक्ट जोडला, इथंही डोमेस्टिक प्रोडक्ट जोडलेला आहे. म्हणजे याच्यातून आपल्याला काय समजलं की NDP काढण्यासाठी जी डी पीमधील जी डी पीमधून घसारा वजा करावा लागेल, त्याच्यातून NDP आपल्याला भेटेल. आता हे झालं जी डी पी एन डी पीच्या बाबतीमध्ये. आता फक्त याला काय करायचं, मार्केट प्राइसला कनेक्टेड करायचं. म्हणजे NDP मार्केट प्राइसला काय असणार आहे तर G D P market price आहे, त्याच्यातून घसारा वजा केला, मग आपल्याला काय भेटला, N D P market price भेटला. ओके, तसंच N D P factor cost काढायची असेल तर N D P factor cost आहे तसंच, काय वेगळं नाही आहे, G D P factor cost minus घसारा. सिंपल आहे. म्हणजे हे फॉर्म्युले आहेत ना, समजण्यासाठी थोडे अवघड वाटत होते, पण आता मी थोडे सोपे सोपे करून तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा काय करत आहे, प्रयत्न करत आहे. म्हणजे फायनली आत्तापर्यंत आपण कोणते कोणते फॉर्म्युले बघितले बघा, इथे मी सांगितलेलं आहे.
मार्केट प्राइस बरोबर फॅक्टर कॉस्ट, त्याच्यामध्ये टॅक्सेस ॲड केले जातात, सबसिडी वजा केली जाते. थोडक्यात फॅक्टर कॉस्ट कशाला म्हणणार आहे? हेच फॅक्टर कॉस्ट आहे ते ठेवायचं, टॅक्सेस इकडे घेतले, मार्केट प्राइसमधून टॅक्सेस वजा केले आणि सबसिडी त्याच्यामध्ये प्लस झाली. इथं आहे ते फक्त इकडे घेतले, तर प्लस आहे ते मायनस झालं इकडे गेल्यानंतर, इकडे मायनस आहे ते प्लस झालं. त्याच्यानंतर आपण बघितलं नेट कसं काढलं जातं, तर ग्रॉसमधून निव्वळ जे आहे ते काढण्यासाठी स्थूलमधून घसारा वजा केला जातो. त्यानंतर आपण GDP बघितलं, मार्केट प्राइसला GDP कसा काढला जातो, तर GDP फॅक्टर कॉस्टला प्लस त्याच्यामध्ये टॅक्सेस केले जातात आणि सबसिडी वजा केली जाते. त्याच्यानंतर GDP फॅक्टर कॉस्टला काय आहे, तर GDP मार्केट प्राइसमधून टॅक्सेस वजा केले आणि सबसिडी त्याच्यामध्ये प्लस केली आहे. हेच टर्म इकडे फक्त घेतल्या. ह्याच्यामध्ये काय झालं, फक्त ह्याच्यामध्ये प्लसचं मायनस झालं, मायनसचं प्लस झालेलं आहे. नंतर नेट डोमेस्टिक प्रोडक्ट कसा काढला, तर GDP मधून घसारा वजा केला. आता इथं फक्त नेट डोमेस्टिक प्रोडक्ट मार्केट प्राइसला, GDP market price आहे त्याच्यातून घसारा वजा केला. तसंच NDP factor cost आहे त्याच्यातून GDP factor cost minus घसारा केला. अशा पद्धतीने आलेले आहे. तुम्हाला जर आणखी याच्यामध्ये माहिती ॲड करायची असेल किंवा आणखी फॉर्म्युला ॲड करायची असेल तर GDP मार्केट प्राइस काय दिलेलं आहे इथं बघा, GDP मार्केट प्राइस आहे, हे सर्व इक्वेशन उचलून इथं टाकायचं, मायनस घसारा करायचा. इथं GDP फॅक्टर कॉस्ट आहे ना, आहे हेच सर्व इक्वेशन उचलायचं आणि इथं ठेवायचं. तुम्हाला NDP फॅक्टर कॉस्टला एकदम डिटेलमध्ये पाहायला भेटेल. ठीक आहे, तर हे विचारलं जातात परीक्षेला, फॉर्म्युला देतील असं आणि म्हणतील की कोणता बरोबर आहे कोणता चुकीचा आहे. सो तुम्हाला माहिती पाहिजेत. हे झालं GDP च्या बाबतीमध्ये, म्हणजेच डोमेस्टिक प्रोडक्टच्या बाबतीमध्ये झालं पहिला मुद्दा. आता दुसरा बघणार आहे ते concept of national product. Concept of national product. आता नॅशनल प्रोडक्टमध्ये कसं असणार आहे बघा, त्याला म्हटलं जातं ग्रॉस नॅशनल प्रोडक्ट. आता ग्रॉस नॅशनल प्रोडक्ट कसा काढला जातो ते आपण बघणार आहोत. याच्यामध्ये पण पुन्हा एकदा कोणत्याही प्रकारचं रॉकेट सायन्स नाही. तर ग्रॉस नॅशनल प्रोडक्ट जो आहे तो मार्केट प्राइसला कसा असणार आहे, त्याचबरोबर ग्रॉस नॅशनल प्रोडक्ट जो आहे तो फॅक्टर कॉस्टला कसा असणार आहे तो काढायचा आहे. आणि हे काढण्यासाठी आहे तोच फॉर्म्युला मार्केट प्राइस आणि फॅक्टर कॉस्टचा वापरायचा. आता इथं मी देतो बघा, ग्रॉस नॅशनल प्रोडक्ट मार्केट प्राइसचा कसा असणार आहे, तर ग्रॉस नॅशनल प्रोडक्ट फॅक्टर कॉस्टचा प्लस त्याच्यामध्ये ॲड काय होणार आहे, तर टॅक्सेस ॲड होणार आहेत आणि वजा सबसिडी होणार आहे. सबसिडीज मी म्हणेल. काय वेगळं आहे का? इथं फक्त GDP च्या जागी GNP आला, इथं मार्केट प्राइस आलं, इथं फॅक्टर कॉस्ट आला. याला असंच तुम्ही चेंज करू शकता, इंटरचेंज फॅक्टर कॉस्ट पण काढू शकता ना. हे आहे इथंच ठेवायचं, हे इकडे घ्यायचे पूर्ण, आणि त्याच्यातून तुम्हाला काय भेटेल, ग्रॉस नॅशनल प्रोडक्ट जो आहे तो फॅक्टर कॉस्टचा भेटेल. उदाहरणार्थ इथं लिहितो बघा, G N P factor cost is equal to G N P market price minus taxes plus subsidy. Okay, short फॉर्ममध्ये मी सबसिडीज लिहिलेलं आहे. झालं, याच्यामध्ये कोणत्याही प्रकारचं रॉकेट सायन्स नाही आहे. म्हणजे हे दोन्ही फॉर्म्युले तुम्हाला समजले. नेक्स्ट काय असणार आहे बघा. नेक्स्ट जो आहे तो NNP कसा काढला जातो. ग्रॉस नॅशनल प्रोडक्टमधून घसारा वजा केला, वजा घसारा, म्हणजे ग्रॉसमधून घसारा वजा केल्यानंतर नेट भेटतं आणि इथं नेट नॅशनल प्रोडक्ट आहे ना, म्हणजेच N N P is equal to G N P minus घसारा. एकदम सिंपल भाषेमध्ये आहे. आता फक्त याला काय करायचं, मार्केट प्राइसचा NNP कसा काढला जायचा. N N P market price is equal to G N P market price वजा घसारा. इथं N N P factor cost is equal to G N P factor cost वजा घसारा. तुम्हाला वाटलं तर याच्यामध्ये NNP मार्केट प्राइसच्या किमती टाकू शकता, GNP फॅक्टर कॉस्टच्या किमती टाकू शकता, एक्झॅक्टली तुम्हाला पाहिजे ते मिळेल. आणि अशा पद्धतीने काय केलं जातं तर नॅशनल इन्कम जो आहे, सॉरी नॅशनल प्रोडक्ट जो आहे तो नॅशनल प्रोडक्ट कॅल्क्युलेट केला जातो. ठीक आहे, लेक्चर व्यवस्थित बघा, व्यवस्थित समजून घ्या. आत्तापर्यंत जर समजलं नसेल तर पुन्हा एकदा रिवाईज करा, जेणेकरून तुम्हाला याच्यामध्ये पुन्हा कन्फ्युजन होणार नाही आणि तुमच्या नोटबुकमध्ये हे ॲड करून घ्या. आता नेक्स्ट जे बघणार आहोत ते राष्ट्रीय उत्पन्न जे आहे ते राष्ट्रीय उत्पन्न मोजण्याच्या ज्या मेथड्स आहेत त्या मेथड्स आपण बघणार आहोत. मेथ कोणत्या तर नॅशनल इन्कम मेजरमेंट किंवा मोजणे कोणत्या कोणत्या मेथड्स आहेत बघा. पहिली आहे ते प्रोडक्शन मेथड म्हणतात त्याला, फर्स्ट प्रोडक्शन मेथड किंवा व्हॅल्यू ॲडिशन मेथड. काही एकदम सिंपल आहे, जशा जशा व्हॅल्यू ॲड होत जातील तस तसं काय होणार आहे तर इन्कम वाढत जाणार आहे. आणि ही प्रोडक्शन मेथड जी आहे ती भारतामध्ये वापरली जाते. व्हॅल्यू ॲडिशनचं आपण उदाहरण घेतलेलं आहे गव्हाच्या बाबतीमध्ये. दुसरी जी मेथड आहे ते इन्कम मेथड आहे. भारतामध्ये या इन्कम मेथडचा पण वापर केला जातो आणि प्रोडक्शन मेथडचा पण वापर केला जातो इंडियामध्ये. बोथ इंडियामध्ये काय केलं जातात, यूज केले जातात, वापरले जातात. कशासाठी तर नॅशनल इन्कम, राष्ट्रीय उत्पन्न मोजण्यासाठी, नॅशनल इन्कम अकाउंटिंगसाठी. आणि तिसरी जी मेथड आहे ते एक्सपेंडिचर मेथड, एक्सपेंडिचर मेथड किंवा खर्च मेथड म्हणण्यात आलेलं आहे. आता खर्च मेथड जे आहे ते भारतामध्ये काहीच क्षेत्रामध्ये वापरली जाते. उदाहरणार्थ जो आपल्याला माहिती आहे की शहरी आणि ग्रामीण भागामध्ये बांधकाम जे क्षेत्र आहेत या बांधकाम क्षेत्रासाठीच फक्त न एक्सपेंडिचर मेथड वापरली जाते, पण काही कमी प्रमाणामध्येच वापरली जाते. त्यामुळे म्हटलं जातं बघा, भारतामध्ये फक्त दोनच मेथडचा जास्तीत जास्त वापर केला जातो राष्ट्रीय उत्पन्न मोजण्यासाठी. एक आहे ते उत्पादन पद्धत जे आहे, दुसरं आहे ते उत्पाद पद्धत, प्रोडक्शन मेथड आणि इन्कम मेथडचा वापर केला जातो. आणि बांधकाम क्षेत्रासाठी एक्सपेंडिचर मेथडचा वापर केला जातो, तो पण काही प्रमाणामध्ये आहे. ठीक आहे, तर अशा पद्धतीने राष्ट्रीय उत्पन्नाच्या बाबतीमधील काय आहे तर हे लेक्चर्स आहे. इथं राष्ट्रीय उत्पन्नाचा जो चॅप्टर आहे आपला संपलेला आहे. व्हिडिओ व्यवस्थित बघा आणि सर्वात महत्त्वाची सगळ्यांना विनंती आहे की व्हिडिओ जास्तीत जास्त मित्रांच्या बरोबर शेअर करा, जेणेकरून त्यांना याचा फायदा होऊन दे. मी तर थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत, वंदे मातरम.